रामकृष्ण हरी. सर्वांना रथसप्तमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बघा आता सूर्य उगवलेला आहे आणि सकाळचं कसं वातावरण आहे, एकदम रम्य असं वातावरण आहे. बघा हे आंब्याचं झाड आहे, चक्कूचे वगैरे झाड आहेत, ते एकदम असं छान वातावरण तयार झालंय. सकाळचं वातावरण कधी बी चांगलं. सगळी फळझाड आहेत, तिथं पेरूचं झाड आहे, तिकडं जांभळीचं झाड आहे, दोन झाड आहेत जांभळीची, आंब्याचं झाड आहे, त्याला पण मोहर आलाय. बा इकडे चक्कूची झाड आहेत. बघा इथं आपण आता सारवून घेतलेलं आहे.
काय?
अहो ती आता आज आम्हाला रथसप्तमीला वसायचंय ना, त्याच्यामुळं आमची आता ही गोळा केलंय सगळं. वांगी, शेंगा आहेत भुईमुगाच्या, वाटाण्याच्या शेंगा, परत घेवड्याच्या शेंगा, ही देवासाठी फुलं, ही तर पावट्याच्या शेंगा आहेत बघा, ही हरभरा, बोरे, ही तर ऊस.
ते सगळं आपल्या इथं सापडलं.
हो गाजर हे रानातलं आहे आपल्या सगळं.
होय.
जे रानात असेल ते सगळं, जे आपल्याकडं असेल ते उपलब्ध, त्याच्यानुसार आपलं गोळा करून आणलंय. हे सगळं गोळा करून आणलंय आता.
होय.
हे व्यवस्थित करायचं आता, मग जायचं देवाला.
या वर्षी काय ज्वारीच्या कणसाला काय दाणे भरलेले दिसत नाहीत
नाही अहो ते आता उशीर झाला ना ज्वारी पेरायला, आणि पावसाचं बी जरा नंतर पाऊस कुठं पडलाय ज्वारी.
यंदा. होय. अजून हुरडा काय खायला मिळालाच नाही ना.
हा येईल की आता, आहेत तसे आता भरायला लागले तर.
मस्त हुरडा पार्टी करू एक दिवस आपण.
हा हा चालेल की.
सगळ्या मुलांना आपल्या सुट्टी असल्या विराजला, बाकीच्या मुलांना.
हो चालतंय की. इथं तिळे गुळे देवाला प्रसाद. बा आपली आता ही पावट्याच्या शेंगा येतं, ही बोर येतं, हे सगळे आपले रानातले बोर आणल्यात. ही वाटाण्याच्या शेंगा येतं, हे घेवड्याच्या शेंगा, इथं भुईमुगाच्या शेंगा. हे सगळं आता व्यवसायाला तयारी चालली आहे आपली सगळी. आता ही ह्याच्या ज्वारीचे तर ज्वारीच्या. बाळा गव्हाचे ओंबे आण रे 2-4, त्याचं लक्षातच राहिलं नाही. 4 आण, लय आणू नको. गव्हाचे ओंबे राहिले होत्या त्या. देवासाठी फुले, तीळ आणि गूळ, हळदी कुंकू, हे छोटंसं ही संक्रांती म्हणतात त्याला. आणि हे आपला ववसा तयार आहे.
काढताय हो हे?
सूर्य काढते, सूर्य.
आणि हे का काढायचं असतं बरं?
आपलं रांगोळी तेवढंच आपल्याला पण छान वाटतं.
हा,
कसं काय काढलंय सूर्य?
छान काढलाय, छान काढलाय.
असंच काढावं लागतं. सूर्यदेवाला आता इथं आपण प्रतिमा बनवली रांगोळीची, मग त्या देवाला आपण आता इथं दूध उतू घालवायचं चाललंय. आता हे दूध उतू गेलं. हे मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव हा धनराशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो. रथसप्तमीच्या दिवशी आपण सूर्याला ओवाळून त्याची पूजा करतो. ही जी रूढी पूर्वीपासून आलेल्या परंपरा, आपली जी संस्कृती ह्या माध्यमातून जोपासण्याचा हा छोटासा प्रयत्न. आणि ही संस्कृती आपली आलेली ही टिकली पण पाहिजे, सर्वांना त्याची जाणीव राहिली पाहिजे. आणि म्हणून आपण सूर्यदेवाला सकाळी सूर्याची पूजा केली, त्याला ओवासलं, दूध उतू घालवलं, छान वाटतं, म्हणजे मस्त वाटतं आपल्याला बी त्या माध्यमातून एक वेगळा आनंद मिळतो. आणि हे छोटासा प्रयत्न दाखवण्याचा प्रयत्न मी केला आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद.
Rupali Lonkar 66 या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा आणि असे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. खूप खूप धन्यवाद.